देव नक्की कुठे असतो? त्या पाचशे वर्ष जुन्या जागेत की आपल्या संयमात? PRAYAGRaj ते AYODHYA असा पाच तासाचा खडतर प्रवास, एका नवीन शहरातली अनिश्चितता आणि कडेवर एक लहान बाळ. या प्रवासात अनेक वेळा वाटलं की पेशन्स संपत चाललाय, पण AYODHYA तुम्हाला हेच शिकवते. रामाला भेटायचं असेल तर आधी स्वतःतल्या वनवासाला सामोरे जावं लागतं. चला पाहूया मंदिराच्या पलीकडची माझी AYODHYA. PRAYAGRAJ वरून आम्ही अयोध्येसाठी निघालो तेव्हा मनात एक वेगळाच उत्साह होता. पण प्रवासात नेहमीच सगळं प्लॅनप्रमाणे घडतं असं नाही. यू पी बसने आम्हाला ऑलमोस्ट पाच तास लागले आणि त्या पाच तासात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. प्रवास कितीही सुंदर असला तरी जेव्हा सोबत टुडलर असतं तेव्हा कम्फर्टला प्रायोरिटी द्यावीच लागते. पण हा थकवा तेव्हाच पळून गेला जेव्हा आम्ही आमच्या होमस्टेवर पोचलो. कोशिला कुंज, राम मंदिराच्या अगदी समोर. जागेचं सौंदर्य तर होतंच, पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं होतं तिथले होस्ट यश. एक आई म्हणून जेव्हा तुम्ही अनोळखी शहरात असता तेव्हा सेफ स्टे आणि इन्फॉर्म होस्ट असणं आपलं टेन्शन निम्मं करतं. यशने आम्ही विचारण्याआधीच बेस्ट जेवण, रस्ते, दर्शन प्लॅनिंगची माहिती आम्हाला पुरवली. ही ट्रान्सपरन्सी मला खूप आवडली. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ramlalla च्या भेटीसाठी निघालो. एका गोष्टीची तयारी ठेवा, mobile, smart watches, shoes, bags सगळं लॉकरमध्ये ठेवावं लागतं. आणि खरं सांगू, ते गरजेचंच आहे, कारण जेव्हा तुम्ही रिकाम्या हाताने तिथे जाता तेव्हाच तुमचं मन भरून येतं. सेक्युरिटी चेक खूप स्मूथ होता. व्ही आय पी दर्शनाची गरज पडली नाही. आणि मग तो क्षण आला, ती भेट. ramlalla ची ती मूर्ती पाहताना डोळ्यात पाणी आलं. मग माझ्यासाठी त्याहून मोठा क्षण हा होता, माझ्या लेकीने एवढ्या लहान वयात रामाला पाहिलं होतं. ती त्या गर्दीतही शांत होती, हसत होती. कदाचित लहान मुलांना देवाचं अस्तित्व आपल्यापेक्षा जास्त लवकर समजतं. ramlalla च्या भेटीनंतर आम्ही वळालो हनुमानगडीकडे. शेअरिंग रिक्षाने फक्त वीस रुपयात पोचलो, पण इथे खूप गर्दी होती म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि तिथेच वाटेत एक वयस्कर गृहस्थ भेटले. सुरुवातीला खूप हेल्पफुल वाटले, म्हणून आम्ही शंभर रुपयात त्यांना गाईड म्हणून हायर केलं. पण थोड्या वेळाने लक्षात आलं की ते हिस्ट्री सांगण्यापेक्षा प्रत्येक छोट्या मंदिरात नेऊन दक्षिणा देण्यासाठी प्रेशर करत आहेत. शेवटी नम्रपणे नकार देऊन आम्ही तिथून निघालो. अयोध्येत गाईड मॅन्डेटरी नाही. गुगलवर सगळी माहिती आहे. कोणाच्याही दबावाखाली येऊ नका आणि बजेट ट्रॅव्हलर असाल तर पोलाइटली नो म्हणायला शिका. कनक भवन, dashrat mahal पाहून आम्ही रूमवर परत आलो. थंडी खूप होती, जवळजवळ चौदा डिग्री सेल्सिअस तापमान.
टुडलरसोबत ट्रॅव्हल करताना रेस्ट मोड हा महत्त्वाचा असतो. थोडा रूमवर आराम करून संध्याकाळी पुन्हा बाहेर पडलो, कारण अयोध्येची खरी वाईब संध्याकाळीच कळते. राम की पैदी, शरयू घाट आरती, lata mangeshkar chowk, नागेश्वरनाथ महादेव मंदिर, स्ट्रीट आर्ट पाहत पाहत रिक्षाने आम्ही पोहोचलो Bharat ramji restaurant मध्ये. थोडं कॉस्टली वाटू शकतं, पण जिथे लहान मुलांसाठी स्वच्छ फूड मिळतं तिथे तडजोड करू नका. जेवण करून आम्ही घेतला त्या दिवसाचा निरोप. दुसऱ्या दिवशी मंदिराची गर्दी थोडी टाळून आम्ही काही शांत जागा शोधल्या. बडे हनुमानजी आणि सर्वात महत्त्वाचं karsevakpuram. इथे पर्यटकांची गर्दी नाही आहे, पण इथेच मंदिराच्या उभारणीचा खरा इतिहास श्वास घेतोय. ज्यांनी लढा दिला त्यांच्या आठवणी इथे आहेत. जर तुम्हाला अयोध्येचा सोल अनुभवायचा असेल तर karsevakpuram मिस करू नका. आम्ही चारशे रुपयात एक रिक्षा ठरवून या सगळ्या जागा निवांत पाहिल्या. असा झाला आमचा अयोध्येचं दर्शन पूर्ण. पण जाण्याआधी आजची टिप ऑफ the day. बाळासोबत असाल तर PRAYAGRAJ टू AYODHYA बसऐवजी ट्रेन निवडा. हॉटेल निवडताना राम मंदिरच्या जवळ निवडा, जेणेकरून बाळाला रेस्ट देण्यासाठी कधीही रूमवर येता येईल. राम मंदिरामध्ये सर्व जमा करावं लागतं, त्यामुळे मौल्यवान वस्तू रूमवरच सेफ ठेवून जा. budget travel ठीक आहे, पण बाळाच्या जेवणासाठी हायजीनला पहिली पसंती द्या. आणि शेवटी आजचा moral twist. या पूर्ण प्रवासात मी रामाला मंदिरात शोधायला गेले होते, पण AYODHYA फिरताना, त्या गर्दीत लेकीला सांभाळताना आणि अनोळखी लोकांच्या मदतीत मला एक गोष्ट जाणवली. राम फक्त त्या गाभाऱ्यातल्या मूर्तीत नाही आहे, तो त्या संयमात आहे जो आपण प्रवासात ठेवतो. तो त्या सुरक्षिततेत आहे जी आपल्याला अनोळखी लोक देतात, आणि तो माझ्या लेकीच्या त्या हसऱ्या चेहऱ्यात आहे. कधीकधी तीर्थयात्रा देवाला भेटण्यासाठी नसते, ती स्वतःमधल्या माणसाला भेटण्यासाठी असते. आणि अयोध्याने मला माझीच एक शांत, संयमी आवृत्ती भेट दिली. हा होता आमचा अयोध्येचा प्रवास. जर तुम्हाला ही स्टोरी आणि या tips आवडल्या असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे आमचं full pre travel preparation, bookings, budget आणि लहान मुलांसोबतची तयारी. त्यामुळे हा प्रवास असाच सुरू ठेवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढच्या ट्रेलमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.